श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. स्वामींच्या नामस्मरणाने दिवस चालू व्हावा, स्वामींच्या नामस्मरणाने आपला दिवस संपावा आणि पुन्हा उजाडता दिवस आपला स्वामींच्या नामस्मरणाने सुरुवात व्हावी, अशीच प्रत्येकाची इच्छा असते आणि आपण ते करत राहतो. नामस्मरण करत राहावा. नामस्मरणामध्ये अत्यंत प्रचंड ताकद आहे. नामस्मरणाने मन शांत होते, नामस्मरणाने डोके शांत होते, नामस्मरणाने अनेक इच्छा पूर्ण होतात, नामस्मरणाने आपण वाईट चुकीच्या मार्गाला जात नाही. त्यामुळं अध्यात्म आणि नामस्मरण हे आत्ताच्या कलयुगात अत्यंत जास्त गरजेचं आहे. त्यामुळे नामस्मरण करत चला. आज मी तुम्हाला काही अशा छोट्या छोट्या टिप्स देणार आहे ज्या दररोज घरामध्ये वास्तू टिप्स म्हणून तुम्ही वापराल तर तुमच्या घरामध्ये चांगली ऊर्जा राहील, घर हसते खेळते राहील आणि घरातले वातावरण प्रसन्न होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये वारंवार येणाऱ्या आर्थिक अडचणी, कर्ज, व्यसन हे सगळं काही दूर होण्यास मदत होईल, आजारपण दूर होईल, मुलं तुमचं ऐकू लागतील आणि एकूणच तुमच्या घरातले वातावरण आनंदी प्रसन्न होऊन घर अगदी गोकुळासारखे होईल. तर काय आहेत त्या वास्तू टिप्स, तर लगेचच बघूयात. सगळ्यात पहिली टिप आहे आपला मुख्य दरवाजा. सुरुवात होते, कोणीही आपल्या घरात येते पॉझिटिव्ह विचार घेऊन, निगेटिव्ह विचार घेऊन, ते दरवाजातून. त्यामुळे दरवाजाचा मुख्य भाग आपला व्यवस्थित स्वच्छ नीट नेटका असला पाहिजे. दररोज तुम्हाला अंगण झाडणे किंवा फ्लॅट सिस्टीम असेल तर फ्लॅटच्या समोरची जागा झाडणे आणि पुसणे, त्याच्यावर रांगोळी काढणे हे अत्यंत आवश्यक आहे. एक 5 मिनिटं लागतात बघा, सकाळी सकाळी फक्त 5 मिनिट लागतात की दरवाजातलं झाडा, पाणी मारा किंवा मॉपने पुसून घ्या आणि छान अशी रांगोळी दारामध्ये काढा, हळद कुंकू घाला, उंबऱ्याची पूजा करा, दरवाजा स्वच्छ पुसा आणि त्याच्यावर दररोज किंवा किमान गुरुवार शुक्रवार, गुरुवारी हळदीचे आणि शुक्रवारी कुंकवाचे स्वस्तिक काढायला विसरू नका. हे अत्यंत शुभ फल देणारे आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी खास आहे. त्याचप्रमाणे दरवाजावर तुम्हाला गुलाब अत्तर किंवा गुलाब स्प्रे किंवा गुलाबाचे सेंट दर शुक्रवारी आणि मंगळवारी गुलाब सेंट मारायचे आहे आणि घराच्या दरवाजामध्ये तुम्हाला शुभचिन्ह लावायचे आहे. त्याचप्रमाणे घराच्या दरवाजाच्या बाहेरच तुम्हाला इव्हल I लावायचे आहे, ज्यामुळे घरात येणाऱ्याची नजर हॉलमध्ये लावा किंवा घराच्या बाहेर वरती दरवाजाच्या वरती लावले तरी चालेल. हे इव्हल I आहे, याने नकारात्मकता खेचली जाते आणि तुमच्या घरामध्ये कुठलेही वाईट विचार घेऊन कुणी प्रवेश जरी केला तरी ती त्याला टक्कर देते आणि घरामध्ये नकारात्मकता येत नाही. तसेच जर तुमच्या घरामध्ये काही वास्तुदोष असतील तर वास्तुदोष निवारण यंत्र किंवा वास्तुदोष निवारण पेटी सुद्धा आपल्याकडे आहे, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. वास्तुदोष हा वास्तूचा एक अभ्यास आहे. वास्तू वास्तूचा अभ्यास, वास्तुदोष हे अनेक गोष्टींना चांगले फायदे पण देतात आणि तोटे पण देतात. त्यामुळे वास्तुशास्त्र हा अभ्यास आहे, त्याची मजा उडवू नका किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. तर वास्तुदोष जर घरामध्ये असेल तर वास्तुदोष निवारण यंत्र, बाथरूम टॉयलेट जर चुकीच्या दिशेला असेल तर बाथरूम टॉयलेट यंत्र सुद्धा घरात लावणे गरजेचे आहे. हे जमत नसेल तर बाथरूम किंवा टॉयलेटमध्ये तुम्ही एका काचेच्या बाउलमध्ये खडे मीठ अवश्य भरून ठेवा आणि यंत्र हवे असेल तर आपल्याकडून तुम्ही मागवू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुमची जी वास्तू आहे ती तुम्हाला आपली जुनी लोक म्हणत आली आहेत की वास्तू तथास्तू म्हणते, म्हणून वास्तूमध्ये नकारात्मकता पूर्ण टाळा. नकारात्मक बोलणे की माझं हे काम होणारच नाही किंवा माझं आयुष्याचं काही खरंच नाही, आता संपलं सगळं, या गोष्टी वास्तूमध्ये बोलाल तर वास्तू तथास्तू म्हणून तशाच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडतील. म्हणून घरामध्ये कधीही निगेटिव्ह बोलू नका. घरात नेहमी हास्य ठेवावे, घरामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवावी, म्हणजे घर सदैव आनंदाने भरलेले राहील. युनिव्हर्स म्हणजे ब्रह्मांड तेच देते जे तुम्ही त्यांच्याकडे मागता. त्यामुळे ब्रह्मांडाकडे मागताना विचार न करता फक्त आणि फक्त चांगले मागा, चांगले चिंता लोकांबद्दल आणि चांगले बोला. जसे तुम्ही बोलाल, जसे वागाल, जसे आचरण कराल, जसे दुसऱ्याबद्दल विचार ठेवाल तसेच तुमच्या आयुष्यामध्ये रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. दारामध्ये तुम्हाला सांगते की खूप घरं मी अशी बघितली आहेत की घर स्वच्छ, मात्र दारात गेल्या गेल्या कचऱ्याचा डबा. चुकूनही दरवाजाच्या दारामध्ये कचऱ्याचा डबा, झाडू किंवा आपले अंतर्वस्त्र वाळत घालू नयेत. कधीही ही चूक तुम्ही करू नका. केराचा डबा हा घरामध्ये दक्षिण दिशेला ठेवा. केराचा डबा हा नेहमी केराच्या डब्यामध्ये नेहमी राहू वास करतो असं म्हणतात, त्यामुळे त्याची दिशा ही दक्षिण दिशा ठेवा. घरामध्ये जर तुमच्या नळ लिकेज असतील, घड्याळे बंद पडले असतील तर ते ताबडतोब दुरुस्त करून घ्या, कारण आपल्या नशिबाच्या अनेक गोष्टी त्यावरही अवलंबून असतात असे शास्त्र सांगते. किचन ओटा हा नेहमी स्वच्छ आणि चकचकीत ठेवा. त्याच्यावर माशा, चिलटे, डास, झुरळे कधीही होऊन देऊ नका. सगळ्यात मोठी दारिद्र्याची लक्षणे आहेत की घरामध्ये झुरळ, डास, चिलटे होणे आणि गादी म्हणजे आपल्या बेडमध्ये ढेकणे होणे ही सगळ्यात जास्त दरिद्री येण्याची लक्षणे आहेत. या गोष्टींवर ताबडतोब पेस्ट कंट्रोल औषधोपचार करा आणि घरातून त्यांना ताबडतोब काढून टाका. त्याचप्रमाणे किचनच्या ओट्याच्या खाली जड वस्तू, स्टोरेज, भंगार कधीही ठेवू नका, कारण तिथे माता अन्नपूर्णा वास करते. त्यामुळे किचन ओट्याखाली चुकूनही या गोष्टी ठेवू नका. किचन ओट्याखाली तुम्हाला जर काही वास्तुदोष आढळत असेल तर मिठाचा एक बाउल भरून ठेवा किंवा मी सांगितलं त्याप्रमाणे वास्तुयंत्र तिथे अवश्य लावा. रोज तुमच्या घराच्या बाहेर रांगोळी काढताना स्वस्तिक, कमळ, शुभलाभ अशी चिन्ह काढत चला, शंख काढत चला. यामुळे घरामध्ये लक्ष्मी येण्याचे मार्ग मोकळे होतात आणि घर आनंदाने नांदते.
तुळस ही प्रत्येक हिंदू धर्मामध्ये तुळशीचं रोप नाही किंवा तुळस नाही, कमीत कमी जागेत सुद्धा स्त्रिया घराच्या बाहेर तुळस लावतात, गॅलरीमध्ये तुळस लावतात आणि त्याची पूजा दररोज मनोभावे करतात आणि ती केलीच पाहिजे. तुळस ही दक्षिण दिशेला न ठेवता पूर्व किंवा पश्चिम दिशेला ठेवा, म्हणजे त्याचे सकारात्मक लाभ तुमच्यावर होतात. तसेही तुळस आपल्यातच स्वतःतच पॉझिटिव्हिटी घेऊन येते. तुळस ही आपल्यावरचे संकट, जेव्हा तुळस वाळते किंवा तुळस सुकते तेव्हा आपल्या घरावरचे मोठे संकट तिने स्वतःवर घेतले आहे असं समजावे आणि ती तुळस काढून त्याच कुंडीमध्ये मातीमध्ये पुरावी आणि त्यातच नवीन तुळस लावावी. तुळस कधीही सुकलेली किंवा हे झालेली कधीही कचऱ्याच्या डब्यात किंवा घंटागाडी किंवा कचऱ्यामध्ये टाकू नये. त्याचप्रमाणे तुळस ही घराच्या बरोबर समोर नसावी, द्वारवेध निर्माण होतो. त्यामुळे तुळस ही घराच्या उजव्या हाताला, म्हणजे घराच्या बाहेर आपण पडलो की उजव्या हाताला असावी, म्हणजे घराच्या इथे दोष लागू होत नाहीत. आरसा हा दक्षिण दिशेला कधीही नसावा, म्हणजे दक्षिण दिशेला तुमचं तोंड दिसतंय असा आरसा नसावा, तर आरसा हा पश्चिम पूर्व दिशेला असावा. घरामध्ये जाळ्या जळमटे जर होत असतील, कीट म्हणजे जो किडा असतो ना त्याला काय म्हणतात, तर तो कधीही नसावा. तो घरामध्ये असेल तर तो घरामध्ये नकारात्मकता आणतो, दरिद्री आणतो आणि गरिबी आणतो. म्हणून जाळ्या जळमटं प्रत्येक शनिवारी घर स्वच्छ करा. प्रत्येक शनिवारी घरातल्या जड वस्तू जरा हलवा, त्याच्या खालून झाडून घ्या, पुसून घ्या आणि पुन्हा त्या वस्तू जागेवर लावा. उत्तर दिशा घराची सगळ्यात महत्त्वाची दिशा उत्तर दिशा, कुबेराची दिशा, धन येण्याची दिशा ही स्वच्छ ठेवा. जमत असेल तर रोज उत्तर दिशेला घरामध्ये एक तुपाचा दिवा लावा, त्यामध्ये कलाव्याची वात घाला आणि त्यात 2 लवंगा घाला. काय रिझल्ट येतो ते मला सांगा, करून बघा. ओळीनं 21 दिवस हा उपाय करा. एकदा 21 दिवस केलात की त्याचे रिझल्ट बघून तुम्ही कायमस्वरूपी हा उपाय कराल. त्याचप्रमाणे उत्तर दिशेमध्ये जड वस्तू, भंगार सामान, जड कपाटे ठेवू नका. उत्तर दिशेमध्ये एक छोटासा हलकासा फ्लॉवर पॉट किंवा रिअल फ्लॉवरची झाडे किंवा काहीतरी सुगंधी असं ठेवा की उत्तर दिशेमध्ये भरभराट असते. उत्तर दिशा ही आपल्या घराचं पूर्ण आर्थिक व्यवहार सांभाळते, त्यामुळे उत्तर दिशा मोकळी ठेवा. तुमच्या घरामध्ये या सगळ्यासोबत स्वामी सेवा, कुलदेवीची सेवा, गणपतीची सेवा, लक्ष्मीची सेवा, व्यंकटेशाची सेवा या सगळ्या सेवा घडल्या पाहिजेत. तुमच्या घरामध्ये वडीलधाऱ्यांचा अपमान होता कामा नये. वडीलधाऱ्यांना मान दिला गेला पाहिजे. वडीलधाऱ्यांचे नेहमी पाय धरले गेले पाहिजेत. वडीलधाऱ्यांना काय हवं काय नको हे बघितलं गेलं पाहिजे. ह्या सगळ्या वास्तू टिप्स जर ज्या घरामध्ये पाळल्या जातात त्या घरामध्ये नकारात्मकता कधीही स्पर्श करत नाही आणि हे घर नेहमी आनंदाने भरले जाते. पितृंची सेवा करा, पितृंचे स्मरण करा, पितृंना तुम्ही दररोज स्मरणामध्ये घ्या, पितृंची माफी मागा, चुकलं माकलं क्षमा करा असं त्यांना दररोज म्हणा. अशामुळे तुमच्या घरामध्ये खूप चांगले रिझल्ट येतील आणि तुमचे घर आनंदाने खेळेल. श्री स्वामी समर्थ.